सुद्धा मान्य सुधीर भाऊंनी बनवलेला आहे. त्या तहसील ऑफिसच्या समोरची ग्रामीण भागाशी जुळलेली नाळ पंचायत समितीची बिल्डिंग सुद्धा मान्य सुधीर भाऊंनी बनवलेली आहे. शहरातील सामान्यातल्या सामान्य कुटुंबातील पोरांना पुण्या मुंबईचं शिक्षण इथेच घेता आलं पाहिजे, पुण्या मुंबईच्या पोरा झाली पाहिजे म्हणून डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी वाचनालय. मला एक सांगा, आहे का? मग मला एक सांगा, काँग्रेस जवळ विकासाचा दूरदृष्टिकोनातून काम करणारा नेता नाही, तर फक्त त्यांच्या डोळ्यावर विरोधक विरोधासाठी विरोध करण्याचा चष्मा लागलेला आहे. ते म्हणतात की मान्य सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी रोजगारासाठी काय केलं, मान्य सुधीर भाऊ मुनगंटीवारांसाठी रोजगारासाठी काय केलं म्हणणाऱ्यांना माझा प्रश्न आहे, इथून चार किलोमीटरवर आहे. त्यावेळेस एम I D C ची स्थापना झाली होती, परंतु माझ्या माहितीप्रमाणे एकही उद्योग नव्हता. परंतु आज त्या आकापूर एम I D C मध्ये तीन उद्योग सुरू झालेले आहे. पृथ्वी फेरो म्हणून आहे ती एक चारशे दहा कोटीची लागत लावून आहे. ग्रेटा एनर्जी नावाची कंपनी जी सुरू झालेली आहे ती सहाशे कोटी रुपयाची लागत लावून आहे. कार्निवल इंडस्ट्री नावाची कंपनीचा काम सुरू आहे, ते एकशे शहात्तर कोटी रुपयाची लागत लावून आहे. भाग्यलक्ष्मीमध्ये जागा घेतली आहे, अवघ्या काही दिवसामध्ये बावन्न कोटी रुपयाची लागत लावून आहे. या सर्व कंपन्यांच्या लागतची टोटल मारलं तर काँग्रेसवाल्यांची झोप उडेल. माझी पण झोप उडाली. मी जेव्हा दुपारी मला आठवची, तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल, त्या सर्व कंपन्यांची जे इन्व्हेस्टमेंट आहे आकापूर एम I D C मध्ये दोन हजार चारशे तेहतीस कोटी रुपयाची लाखांच्या प्रयत्नातून आकापूर एम I D C मध्ये आली आहे. आता मला एक सांगा, तिथे सुरू झालेल्या कंपन्यामध्ये दिल्लीचा पोरगा येणार आहे का काम करण्यासाठी? पोरगा येणार आहे का? तर त्यांच्या कुटुंबाला आधार झाला पाहिजे म्हणून मान्य या मूल शहरातील कोणाचे नाही कोणाचे पोरं लागणार आहेत. आपल्या ग्रामीण सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी पुन्हा एक घोषणा केली आहे. सुधीर भाऊ मुनगंटीवारांचा शब्द म्हणजे चाळीस हजार कोटी रुपयाचा उद्योग आणून या मूल आणि पोंभुर्णा तालुक्यातल्या बेरोजगार पोरांना रोजगार देण्याचा ध्यास घेतलेला आहे. एवढं सारं करत असताना विरोधक म्हणतात की सुधीर मुनगंटीवारांनी रोजगारासाठी काय केलं? तुम्हाला साधी दोन एकरची एमआयडीसी डेव्हलप करता आली नाही, त्यांना सुद्धा विकासाची दूरदृष्टी जपणाऱ्या नेत्याच्या मतदारसंघामध्ये आपल्या संबंधित कंपनी काळामध्ये या मूल शहराच्या किंवा मूल तालुक्याच्या विकासासाठी किती निधी निधी दिला हे आधी काँग्रेसवाल्यांनी सांगावं, मग म्हणावं की मान्य सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी या क्षेत्रात सांगितली. बल्लारशा मतदारसंघातील सोडा हो, या मूल शहरातील आणि मूल तालुक्यात आरोग्याची समस्या आरोग्याची समस्या होऊ नये, या मूल तालुक्यातील गरीब जनतेला आरोग्याची समस्या भेडसावू नये म्हणून मूल शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय असताना सुद्धा मान्य सुधीर भाऊंनी कोणतीही माझ्या गरीब माता भगिनींना शहरामध्ये शंभर खाटांचा स्वतंत्र रुग्णालय मंजूर करून घेतला. आचारसंहितेच्या पूर्वीच त्या कामाचं भूमिपूजन होऊन कामाला माता भगिनी युवतींना त्यांच्या कौशल्याला वाव मिळाला पाहिजे, त्यांच्या आधार मिळाला पाहिजे. म्हणून मूल शहरामध्ये, मूल तालुक्याच्या एम I D C मध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाचं कार्यालय आणलं, तिथं प्रशिक्षणाची व्यवस्था केली. आणि या मूल शहरातीलच नव्हे तर मूल तालुक्यातील ग्रामीण भागातील माझी विनंती आहे की या काँग्रेसवाल्यांच्या खोट्या नाट्या प्रचाराला आपण बळी पडू नका. माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवारांनी मूल शहरामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयाची सोय करून पोरांना अभ्यासाची सोय तर करून दिली आहे, परंतु माननीय सुधीर भाऊंनी आपल्या विकासाच्या दूरदृष्टीकोन पुण्या मुंबईच्या करण्याची सोय येणाऱ्या भाऊनी निर्णय घेतली. गेल्यावर तुम्ही भाव विचारता, भाव विचारल्यानंतर त्या मालाला पूर्ण तुम्ही एक चुंगडी वांगे जरी असतील त्या वांग्याला पूर्ण निहाळून बघता. शिक्षित आहे आपला आमदार, विकासाची दृष्टी बाळगणारा सुसंस्कृत आमदार असताना सर्व घटकांच्या, सर्व धर्मांच्या, कोणताही जातीभेद न मानणारा, मानवता हाच माझा धर्म हा विचार करून गोरगरीब लोकांची सेवा करणारा, अहोरात्र सेवा करणारा आमदार असताना आपण दुसऱ्या आमदार, दुसऱ्या कॅन्डिडेटकडे आता लक्ष देऊ नका. आणि आपण ही महाराष्ट्राची भूमी फुले शाहू आंबेडकरांची भूमी म्हणून ओळखल्या जाते. इथे जे जे महापुरुष होऊन गेले त्या महापुरुषांनी या महाराष्ट्रातून जातीभेद नष्ट करण्यासाठी आपलं जीवन खर्ची घातलं. अनेक उमेदवार काही वर्षापूर्वी, कारण मी सुद्धा चळवळीतून घडलेला कार्यकर्ता आहे, अनेक वर्ष मी सुद्धा जाती निर्मूलनासाठी काम केलं. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जातीपातीला थारा नाही. म्हणून माझ्या उपस्थित आया बहिणींनो, मान्य सुधीर राहावे आणि मोठा विजय प्राप्त करून जल्लोष साजरा करावा एवढी मी आपणास विनंती करतो आणि मी माझ्या दोन शब्दांना पूर्ण विराम देतो. जय हिंद.
सुधीर भाऊ आगे बढ़ो. थोडक्यात संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
परंतु मी गडचिरोलीवरून आली असल्यामुळे मला थोडंसं तुमच्यासोबत बोलायचं आहे आणि नीट भाषण एवढं काही करणार नाही. आमच्या माननीय संध्याताई, आमच्या माननीय भोयेताई, आमचे दुसरे बंधू डॉक्टर मंगेशजी, सर्व देशाला स्वातंत्र्य भेटून पंच्याहत्तर वर्ष झाले आणि साठ वर्ष पंच्याहत्तर वर्षामध्ये जे मी बोलू शकत नाही, वाचायला गेलं तर पारा पुरत नाही असं आमच्या एका दादानी आता भाषणात सांगितलं. मी तेवढं बोलणार नाही.
नाद घुमे भाजपचा, वर गंध दरवळे कमळाचा, भवताल केशरी भाजपमय, दिसे रंग चौफेर विजयाचा. चौफेर नाद घुमे भाजपचा, वर गंध दरवळे कमळाचा, भवताल केशरी भाजपमय, दिसे रंग चौफेर विजयाचा.
विकास कामाच्या ध्यासाची किमया अपरंपार. हो, विकास कामाच्या ध्यासाची किमया अपरंपार. निवडून देऊ सुधीर भाऊना हा आमचा निर्धार. अवघ्या महाराष्ट्राची शान ह्या सुधीर भाऊ, ते भाजपाचे अभिमान आमचे सुधीर भाऊ.
महाराष्ट्राची शान ह्या सुधीर भाऊ, हे भाजपाचे अभिमान आमचे सुधीर भाऊ. भाजपचा गंध दरवळे कमळाचा, भवताल केशरी भाजपमय दिसे रंग चौफेर विजयाचा. चौफेर नाद तुम्ही भाजपचा, गंध दरवळे कमळाचा, भवताल केशरी भाजपमय दिसे रंग चौफेर विजयाचा.
समजून घेती गांभीर्याने प्रश्नांचे मर्म, वचन.
आणि तुमची भावना दुसरी आहे. तुम्ही तर मध्यवर्ती बँकेचं आरक्षण हटवलं आणि काँग्रेसचा खरा राक्षसी चेहरा दाखवला. आम्ही तर सांगायला आलोय, विकासामध्ये बांबू रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटर नाही. तुमच्या विकासामध्ये चिंचोह बारा हजार नऊशे एकावन्न हेक्टरला पाणी देणारा प्रकल्प तुमच्या विकासाच्या व्याख्येत बसत नाही. तुमच्या विकासाच्या व्याख्येत बोरगाव दहा हजार एकशे नव्याण्णव हेक्टर पाणी देणारा तुमच्या विकासाच्या व्याख्येत बसत नाही. परसगाव आमडी बसत नाही, शिवनी जोड बसत नाही, मोझरी बसत नाही, चिंचाळा प्रकल्प बसत नाही, भेंडाळा प्रकल्प बसत नाही, गिंडोरा प्रकल्प बसत नाही, स्मारक जिल्हा परिषदच्या शाळा बसत नाही, काँग्रेस स्मार्ट सिंथेटिक स्टेडियम बसत नाही. तुमच्या व्याख्येमध्ये.
हे काँग्रेसवाले कधी बकऱ्यांना दुःख कशाही देते, जाऊ दे ना, थोडे दहा वीस दिवस जगू दे ना. मत खाव मटन और दाबू नका बटन. पण खूपच इच्छा झाली तो खालो मटन और दबाव कमल की बटन. ए मला विचारत होते म्हणजे वन जमिनीचे पट्टे मी का दिले नाही? अरे मी.
जागृत झाला सूर, दीप उजळले प्रगतीचे अन दूर झाला.